नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितली व जी अपडेट आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचली, ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे पाच हजार पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण इथं प्रश्न उद्भवलाय की अखेर पंधरा तारखेनंतर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पाच हजार आणि सोयाबीनचा बाजारभाव पंधरा जानेवारीनंतर पाच हजार पार झाला तर मग तिथं काय करायला पाहिजे? सोयाबीन विकायला पाहिजे का मग तेजीची वाट बघत आणखीन थांबायला पाहिजे? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि जर आणखीन आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता पंधरा जानेवारी नंतर जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के होणार आहे पाच हजार पार. पण असं काय घडणार आहे पंधरा जानेवारी नंतर की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के आपल्याला पाच हजार होताना दिसणार आहे आणि सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा जानेवारी नंतर पाच हजार झाला तर मग तिथं आपण काय करायचं? पंधरा जानेवारीनंतर सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार झाला की लगेच सोयाबीन विकायचं का मग आपण आणखीन तेजीची वाट बघत त्या ठिकाणी थांबायचं? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आपणास दिसत आहे ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान सध्या दिसत आहे. जर मागच्या आठ ते दहा दिवसांचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा सध्या तरी स्थिर दिसतोय, परंतु ही स्थिरता पंधरा तारखेनंतर मात्र समाप्त होणार आहे. कारण पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात चांगलीच तेजी येऊन बाजारभाव हा सुरुवातीला पाच हजार व तदनंतर साडेपाच हजाराला क्रॉस करणार आहे. पण तुर्तास पंधरा जानेवारीनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार होणारच आहे. तुम्हाला प्रथम हे समजावून सांगतो की पंधरा जानेवारीनंतर लगेचच सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार का होणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट आहे. दिवसागणिक सोयाबीनची होणारी आवक ही घटत जात आहे आणि त्याचबरोबर व्यापारी, ऑइल मिल, सरकार यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी कॉम्पिटिशन हे वाढत चाललंय. भविष्यात सोयाबीनचा माल हा त्या ठिकाणी कमी उपलब्ध होणार या भीतीपोटी त्या ठिकाणी चढ्या दरानं व्यापारी आणि ऑइल मिलवाले सोयाबीन खरेदी करत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये ही परिस्थिती पंधरा जानेवारीनंतर आणखीन बिकट होण्याची शक्यता आहे आणि याच्यामुळं काय होणार आहे, पंधरा जानेवारीनंतर सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा जो पुरवठा आहे याच्यामध्ये एक चांगलाच गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप निर्माण होणार आहे हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला पाच हजार क्रॉस करून देणार आहे. दुसरीकडे महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की अमेरिकेमध्ये सुद्धा पंधरा जानेवारीपर्यंत फंड अलॉटमेंट कंप्लीट होऊन जाईल, ज्यामुळे सीबॉटवरती आपल्या सोयाबीनचा बाजारभाव हा तेजीचा ट्रेंड पंधरा जानेवारीनंतर दाखवेल. त्याचे सुद्धा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला पंधरा जानेवारीनंतर बाजारात दिसतील, ज्यामुळे पंधरा जानेवारीनंतर हमखास सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजाराला गवसणी घालताना या ठिकाणी दिसणार आहे. याच्यामुळे पंधरा जानेवारीनंतर सोयाबीनचा भाव हा आपल्याला या महत्त्वाच्या कारकांमुळे व कारणामुळे पाच हजाराला क्रॉस करताना दिसणार आहे. फक्त प्रश्न एवढा आहे की बा सोयाबीनचा भाव हा पाच हजाराला गवसणी घालताना दिसला तर मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीन विक्रीचा निर्णय कसा घ्यायचा? तर लक्षात घ्या, जर तुम्हाला खुल्या बाजारात पाच हजार पाच हजार शंभरचा भाव परवडत असेल तर तुम्ही पंधरा तारखेनंतर विक्री करू शकता. हमीभावाचा पर्याय परवडत असेल तर तोही पर्याय ओपन आहे. जर एकतीस मार्चपर्यंत थांबला तर किंबहुना साडेपाच हजाराचा भावसुद्धा मिळू शकतो आणि एकतीस मेपर्यंत सहा हजाराचा भाव मिळू शकतो आणि एकतीस जुलै किंवा ऑगस्टमध्ये साडेसहा हजारापर्यंत सुद्धा सोयाबीन पोहोचू शकते. मग भविष्यातील या शक्यतांना तपासून घ्या, आपण सुद्धा थोडासा त्या ठिकाणी अंदाज बांधा व आपल्याला पैशाची कधी गरज आहे या गोष्टीचा विचार करून जर सोयाबीन विक्रीचा निर्णय आपण घेतला तर मला वाटतंय या उत्तम पर्यायाचा तुम्हाला सुद्धा जबरदस्त फायदा होईल, ज्यामुळे आपल्याला या ठिकाणी भविष्यात आपली आर्थिक गरज भागवायला पण मदत होऊन जाईल व फायदासुद्धा मिळून जाईल. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीनं राहताना दिसू शकतो याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मित्र सातत्याने तुम्ही सर्व कास्तकार बांधवाचे व शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.